श्री गणेशाय नमः. व्यंकटाद्रे समोस्थानं ब्रह्मांडे नास्ति किंचन, व्यंकटेश समो देवो न भूतो न भविष्यति. नमस्कार मंडळी, आज आपण श्रीव्यंकटेशविजय याचा पाचवा अध्याय बघणार आहोत. मागील चार अध्यायामध्ये आपण या व्यंकटाद्री, शेषाचल, अंजनाद्री हे जे पर्वत होते या पर्वतांची कथा आपण बघितली आणि चौथ्या अध्यायामध्ये आपण असं बघितलं की या व्यंकटाद्री जो पर्वत आहे या पर्वताचं महात्म्य किती थोर आहे. आणि आता आपला पाचवा अध्याय सुरुवात होते. आता अध्याय ऐकता ऐकता या जनक राजाला सुद्धा मोठी गोडी लागली की नेमकी पुढे कुठली कथा आहे आणि ती कशी आहे हे ऐकण्याची त्यांनाही गोडी लागलेली आहे. आणि म्हणून ते शतानंदांना पुन्हा एकदा प्रार्थना करतात आहे की मला आता पुढचा कथा जो भाग आहे तो आपण मला सांगा. आणि मग ते जनक राजाला सांगतात की राजा, हा कलियुगातल्या व्यंकटगिरी हा श्री व्यंकटेशाच्या म्हणजे भगवान श्री विष्णू यांच्या अवताराने पावन झालेला हा पर्वत आहे. आणि सनकादिक ऋषींनी सुतांना पुन्हा एकदा प्रश्न केला की महाराज, भगवान विष्णू हे वैकुंठातून या पर्वतावरती का आणि कसे आले, ही कथा आता आपण आम्हाला सांगा. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केलेली आहे की एकदा गंगा नदीच्या तीरावरती काही ऋषी श्रेष्ठ हे एक मोठा यज्ञ करत होते. यामध्ये मुख्यत्वे करून कश्यप ऋषी, अत्रि ऋषी, वसिष्ठ ऋषी, विश्वामित्र ऋषी आणि भृगु ऋषी अशा प्रकारचे जनहितासाठी हो लोकहितासाठी मोठा यज्ञ करत होते. अनेक दिवसांचा यज्ञ चालू होता आणि नेमकी एक दिवस अगदी प्रातःकाली जेव्हा हे यज्ञाला नुकतेच बसणार तितक्यात एक मधुर ध्वनी यांच्या कानावरती आला, नारायण नारायण. नारद मुनींची स्वारी तिथे आली. सर्व ऋषींनी उठून त्यांचं उत्तम अशा प्रकारचं स्वागत केलं. सर्व त्यांना हात धरून त्यांना त्या यज्ञशाळेमध्ये त्यांना आणलं. सर्व यज्ञ आम्ही कसा करतोय, कशा प्रकारचा हा यज्ञ आहे हे सर्व त्यांना समजावून त्यांना सांगितलं, त्यांना दाखवलं. आणि हे बघत असताना नारदांनी त्यांना हळूच एक प्रतिप्रश्न केला. बघा आता नारद मुनी, असं कधी झालं नाहीये की नारद एखाद्या ठिकाणी गेले आणि ते शांत बसले, असं कधीच झालेलं नाही. नारदांची कुठलीही कथा ऐका, शिवपुराणात ऐका, नाही तर अठरा महापुराणांपैकी कुठल्याही एका पुराणात ऐक वाट बघते, कुठंच नारद मुनी शांत बसलेले नाहीये आणि नेमकी इथेही तेच झालेले. नारद मुनींनी जसं ते सर्व यज्ञाची तयारी वगैरे अतिउत्तम अशी तयारी त्यांनी बघितली, त्याच वेळेस त्यांनी पटकन त्यांना एक प्रतिप्रश्न असा केला की हे मुनिवरा, हा यज्ञाचा भोक्ता नेमकी कोण आहे? म्हणजे हा यज्ञ तुम्ही जो केलेला आहे हा तुम्ही कोणत्या देवाला अर्पण करणार आहे, असा प्रश्न त्यांनी या ऋषींना केला. आता ऋषी सुद्धा थोडेसे बुचकळ्यात पडले. अरे म्हणे, आम्ही तर याबद्दलचा विचारच केलेला नव्हता म्हणे. मग नारदांच्या सांगण्याप्रमाणे तिन्ही देवात जो कोणी श्रेष्ठ देव असेल या देवालाच तुम्ही या यज्ञाचं पूर्ण जे काही आहे ते श्रेय दान तुम्ही त्यांना द्या, म्हणजे यज्ञाचा भोक्ता तुम्ही त्यांना करा. मग आता देवांची निवड कशी करायची, तर यासाठी भृगु ऋषींची निवड करण्यात आलेली आहे. मग आता भृगु ऋषी हे चालले, आता तिन्ही देवांपैकी श्रेष्ठ कोण म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या देवांपैकी श्रेष्ठ कोण याची निवड करण्यासाठी भृगु ऋषी आता निघालेले. ते आता सत्य लोकात आलेले आहे जिथे ब्रह्मदेव आहेत. कमळावरती ब्रह्मदेव बसलेले आहे, एका बाजूला माता सावित्री देवी बसलेले आहेत, एका बाजूला माता सरस्वती देवी बसलेले आहेत, चारी वेद बाजूला बसलेले आहेत आणि सुंदर अप्सरा तेथे नृत्य करतात आहे. हे यांनी बघितलं, हे यांनी बघितलं पण यांच्याकडे मात्र कोणीच लक्ष दिले नाही. तरीही भृगुऋषी तेथे थोडा वेळ थांबले आणि मग नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की जो तो आपापल्या सुखभोगातच रमत आहे, आपल्याकडे लक्ष द्यायला कोणाकडेही वेळ नाहीये. आणि मग ते असं म्हणतात की असला रजोगुणी देव हा यज्ञाचा भोक्ता होण्यास पात्र नाही. असं म्हणून भृगुऋषी तिथून निघाले, ते थेट कैलास पर्वतावरती गेले. आता हे जसे कैलास पर्वतावरती गेले तसं सुरुवातीला आपल्याला माहिती की दारामध्ये भगवान नंदी उभे असतात. नंदिकेश्वरांनी त्यांना हटकलं, कुठं चाललात म्हणे. नाही नाही शिवपार्वतीकडे चाललो, त्यांचं दर्शन घ्यायचं म्हणे माता पिता, सध्या होणार नाही म्हणे. म्हणे का? ते सध्या एकांत वासत आहेत. तरी भृगु ऋषींनी ऐकलं नाही. भृगु ऋषी हे तडक शिवपार्वतीच्या महालात गेले. आता नेमकी एकांतवास आणि त्याच्यात हे तिथे जाऊन उभे राहिले. माता थोड्या लज्जायमान झाल्या आणि त्या थोड्या गर्भगृहामध्ये ते निघून गेल्या. आणि त्यावेळेस जाता जाता फक्त त्या एवढंच म्हणाल्या की तुम्ही तर जगताचे स्वामी आहात म्हणे, पण यांनी एवढं मोठं धाडस कसं केलं? आणि ते त्यांचा शब्द ऐकून भगवान शिव अक्षरशः त्रिशूळ घेऊन भृगु ऋषींच्या मागे लागले. भृगु ऋषी सुद्धा जाता जाता भृगु ऋषींनी सुद्धा त्यांना जाता जाता भगवान शिवाला त्यांनी शाप दिला की यानंतर सबंध पृथ्वीवरती तुमची कोणीही पूजा करणार नाही, उलट शिवलिंगाची सर्वजण पूजा करतील असा त्यांनी त्यांना शाप दिला. झाला आता मग हे शेवटी कुठे आले? सरळ वैकुंठात आले. वैकुंठात पाहतो तो काय, शेषावरती भगवान विष्णू हे पहुडलेले, माता लक्ष्मी नेत्र बंद करून त्यांचे पाय दाबत आहेत. हे यांनी बघितलं आणि अत्यंत क्रोधायमान झाले आणि डायरेक्ट जाऊन त्या शेषावरती चढून त्यांनी भगवान विष्णूंच्या छातीवरती लत्ता प्रहार केला. त्याच्या लत्ता प्रहारामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे एकदम भानावरती आले, म्हणजे जागृत अवस्थेत ते आले. पण लत्ता प्रहार झाल्यानंतर सुद्धा भगवान विष्णूंनी त्यांचे चरण पकडले. अरे अरे म्हणे, माझ्या वज्रासारख्या छातीवरती लत्ता प्रहार करून म्हणे कदाचित तुझ्या पाय दुखवला असेल. आणि असं म्हणून सुगंधी द्रव्य आणि उष्णोदकानी त्यांनी त्यांचं पाद प्रक्षालन केलं. तेव्हा भृगु ऋषींना मोठा आश्चर्य वाटलं की खरंच हा या दयावत्सल आहे, कृपासिंधू आहे, दयाचं सागर आहे, भक्त काम कल्पद्रुम आहे आणि नेमकी हा यज्ञ भोगता सत्वगुणी आहे आणि मला सुद्धा असाच यज्ञ भोगता हवा होता. आणि मग त्यांनी त्यांना त्या यज्ञासाठी निमंत्रण दिलं की आम्ही गंगातीरी एक यज्ञ करतो आहे, त्या यज्ञाचं सर्व श्रेयदान आम्हाला द्यायचं आहे आणि हे महाविष्णू तुमच्याशिवाय कोणीच या पात्रतेचं नाहीये, आपण याचं श्रेयदान घेण्यासाठी यावं, आपण यज्ञ भोगते म्हणून तेथे यावं. झालं. आता या सर्व प्रकारामुळे होऊन काय गेलं की माता लक्ष्मीला अत्यंत क्रोधायमान झाल्या, कारण एक तर यांनी त्यांच्या छातीवरती लत्ता प्रहार केला. बरं, यांच्या छातीवर जसा लत्ता प्रहार केला, भगवान महाविष्णूंना एक नवीन नाव तेथे प्राप्त झालं आणि ते म्हणजे श्रीवत्सलांच्छन असं ते नाव इथे प्राप्त झालं. शिवपुराणात सुद्धा काशीखंडामध्ये बेचाळीस अध्याय ते पंचेचाळीस अध्याय यामध्ये सुद्धा ही कथा लिहिली. ही मी माझ्या शिवपुराणामध्ये याच चॅनलला ती कथा सांगितली, मोठी छान कथा आहे. तेथे सुद्धा एकदा नंदकेश्वरांनी पराक्रम केला आणि नंदकेश्वरांच्या पराक्रमामुळे सुद्धा भगवान महाविष्णूंना हे नामाभिधान तिथे सुद्धा मिळालं. ती कथा काय आपण ती तिथे जाऊन वाचा, ऐका. मग आता लक्ष्मी मातेला खूप वाईट वाटलं, कारण यांनी जिथं लात मारली त्या ऋषीला शासन न देता उलट देवाने त्यांची सेवा केली. आणि राग येण्याचं मुख्य कारण काय की जिथे मी निवास करत होते तिथे, कारण आपल्याला माहिती आहे भगवान विष्णूंच्या हृदय कमलामध्ये कोण असतं तर माता लक्ष्मी असतात, आणि तिथे यांनी लत्ता प्रहार केला, हे काही यांना आवडलेलं नाहीये आणि म्हणून मातेला राग आला, माता रुसली, दुःखी कष्टी झाली आणि सरळ त्या भूलोकात आल्या. आणि फिरता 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 दक्षिण काशी असं जिला म्हणतात त्या करवीरपूर त्या क्षेत्री त्या आल्या, म्हणजे कोल्हापूरला त्या आल्या. पंचगंगेच्या पवित्र काठावरती हे गाव होतं आणि या गावावरती या एका ठिकाणी या नगरामध्ये प्रसन्न अशा प्रकारचं ते नगर होतं आणि एका पवित्र स्थानावरती बसून माता तप करायला लागली.
आता लक्ष्मीने वैकुंठ सोडल्यामुळे नारायणांना काही चैन पडलं, ते बेचैन झाले. अन्न पाणी गोड लागले. म्हणतात ना, ज्याप्रमाणे पाण्याशिवाय मासा राहू शकत नाही आणि तृणाशिवाय काही पशु राहू शकत नाही, त्याप्रमाणे भगवान विष्णूंचीही अवस्था झाली. ते त्यांच्या आठवणीने अत्यंत व्याकुळ झाले आणि मग त्यांनी असं ठरवलं की आपण सुद्धा आता भूलोकी जाऊ आणि लक्ष्मीचा शोध घेऊ. अनेक ठिकाणी त्यांनी लक्ष्मीचा शोध घेतला, पण तरीही त्यांचा काही ठाव ठिकाणा लागला नाही. आणि शेवटी शोध घेता घेता ते मेरू पर्वताचा जो पुत्र शेषाद्रीचल पर्वत, त्या पर्वताच्या ठिकाणी ते आले. त्या पर्वतामध्ये अनेक प्रकारचे अरण्य, अनेक प्रकारचे पशु, अनेक प्रकारचे पक्षी असे हे त्या अत्यंत नयनरम्य असा प्रकारचा तो परिसर होता. काय होतं बरं तिथे? नाना वृक्ष, शीतल अशा प्रकारची छाया होती. त्याचप्रमाणे तमाल, देवदार, आंबा, कदंब, वड, पिंपळ, औदुंबर, डाळिंब, पारिजातक, मालती, मोगरा, जाई, जुई, कृष्णागर, त्याचप्रमाणे लवंग वृक्ष, नारळ, केळी, पोफळी, कर्पूर, कर्दळी, फणस, जांभूळ, शेवंती, बकुल, चंपक, तुळशी, बेल अशा प्रकारचे नानाविध, त्याचप्रमाणे वृक्ष तर होतेच होते, कनकवेली, नागवेली अशा प्रकारच्या अनेक अठरा फार वनस्पती ज्याला आम्ही म्हणतो. मोठं सुंदर आलेलं आहे व्यंकटेश स्तोत्रामध्ये अठरा फार वनस्पतींची लेखणी, अशा प्रकारचे ते होते. आणि बरं पक्षी सुद्धा कसे होते बरं? चातक, मोर, बदक, चक्रवाक, राजहंस, चकोर, गरुड, कोकिळा अशा पक्षी होते. त्याच्याप्रमाणे सिंह, व्याघ्र, वनगाई, अस्वल, वानर, ससे, हरिण, मांजर, जंबूक, हत्ती इतके प्राणी तिथं होते. आणि त्या सुंदर तीर्थाजवळ अनेक प्रकारचं जे जल होतं त्या जलामध्ये सुद्धा अनेक प्रकारचे उभयचर प्राणी सुद्धा, जलचर प्राणी, उभयचर प्राणी हे त्यामध्ये वास करत होते. झाले, हे तिथं आले. तिथं आल्यानंतर तिथे एक चिंचेचा एक वृक्ष यांना दिसला आणि त्या चिंचेच्या वृक्षाखाली एक वारुळ होतं. त्या वारुळामध्ये प्रवेश करून हे आता भगवान विष्णू त्या वारुळात प्रवेश करून माता लक्ष्मीचं ध्यान करायला त्यांनी सुरुवात केलं. किती वर्ष ध्यान केलं असेल बरं त्यांनी? दहा सहस्त्र वर्षांपर्यंत. आता एवढं कोमल अंग भगवान विष्णूंचं, पण ते त्या वारुळात गेले आणि ते ध्यानासाठी ते तिथे रमले, ते तिथे बसले. पण इकडं काय झालं, सर्व देवांना एक प्रश्न पडला की लक्ष्मी पाठोपाठ वैकुंठ सोडून गेल्यामुळे आता देवाला शोधायचं कसं आणि कुठं शोधायचं?
सर्वजण विचारात पडले. मग हे सर्व देव विचार करत असताना पुन्हा एकदा एक सुमधुर ध्वनी त्यांच्या कानावरती आला, तो होता नारायण नारायण. पुन्हा तिथे नारद मुनींची स्वारी आली आणि मग भगवान शंकर, ब्रह्मदेव आणि लक्ष्मी देवी यांना त्यांनी काही सूचना केल्या. नारद मुनींनी केलं बरं का हे सर्व. नारद मुनींनी काय सांगितलं की माता लक्ष्मी, आपण एखाद्या गोपीचा वेश घ्या, ब्रह्मदेवा आपण गाईचं रूप घ्या, आणि शंकरांनी मात्र वासराचं रूप घेतलं. झालं. आता लक्ष्मी माता ज्या होत्या त्या गोपीच्या रूपात त्या गाय वासराला घेऊन राजा चोल याच्या नगरात त्या प्रवेश करत्या झाल्या. हा चोल राजा जो होता हा शेषाद्री पर्वताच्या त्या राज्याच्या एक जी नगरी होती तिथं हा चोल राजा होता. हा सुद्धा अत्यंत वीर होता, अत्यंत पराक्रमी होता. याच्या राज्यामध्ये सर्व सत्याने वागत, सर्व महिला अत्यंत पतिव्रता व त्याचप्रमाणे स्वधर्माचरण करणारे हे जन होते. तेथे कधीही दुष्काळ वगैरे पडलेला नव्हता. सर्वजण गुन्ह्या गोविंदाने राहत होते, कारण हा चोल राजा जो होता हा विष्णूचा खूप मोठा भक्त होता. त्याच्या राज्यात आले. बरं, या चोल राजाला अजून एक सवय होती. कोणती सवय होती हो? हा ज्याप्रमाणे जनतेचा प्रतिपाळ करत होता ना, त्याचप्रमाणे याला गाई आणि वासरांची सुद्धा अत्यंत आवड होती. आणि म्हणून की काय, ही माता लक्ष्मी तेथे तेथे रूप घेऊन त्या राजाला तिने असं सांगितलं की तू तुझ्या गोधनामध्ये अजून या गाईची आणि वासराची भर घाल. ठीक आहे. असं मग त्यांनी पुन्हा त्यांच्या या गोधनामध्ये या नवीन गाईला आणि वासराला त्यांनी ठेवून घेतलं. आता तिथला जो गुराखी होता हा काय करायचा, हे सर्व राजाचं गोधन जे होतं ते जवळच्याच व्यंकटगिरी पर्वतावरती तो चरण्यासाठी घेऊन जात असत. आणि आता हे गाई आणि वासरू चोल राजाचं विशेष असं असल्या कारणाने हा त्या गाईला आणि वासरावरती विशेष लक्ष ठेवत. आणि या गाईनं आणि वासराने सुद्धा त्या डोंगरावरचं भरपूर गवत खाल्लं. आता आपल्याला माहिती आहे गाईचंच रूप का घेतलं बरं देवाने, का घेतलं असेल गाईचं रूप? त्याचं कारण असं आहे की गाय हिचा एक स्वभाव गुण असा आहे की जेव्हा ते घास खाते किंवा गवत खाते, तृण खाते ना, तेव्हा ती जमीन हुंगत हुंगत खाते. म्हणजे जमिनीच्या खाली काय आहे त्याचा अंदाज गाईला येत असतो. आणि म्हणून त्यांनी ब्रह्मदेवानं गाईचं रूप घेतलं. आणि आता हे ब्रह्मदेव जे होते, ती गाय जी होती तिथल्या एका विस्तीर्ण अशा चिंच वृक्षाखाली एका वारुळाजवळ ती आली. आणि जसं तिनं हुंगलं, एक दिव्य सुगंध त्या वारुळातून त्या गाईला आला. काय येणार नाही बरं? ज्याप्रमाणे एखाद्या मोठ्या पेटीमध्ये तुम्ही कस्तुरीची एखादी डबी ठेवा आणि झाकून ठेवा, बघा बरोबर बाहेर तो वास सुवास आपल्याला प्राप्त होईल, तो सुवास आपल्याला येईल. ज्याचप्रमाणे सूर्याला तुम्ही कितीही झाकण्याचा जरी प्रयत्न केला तरी सूर्य कधी झाकल्या जाईल का? नाही नाही नाही, सूर्य झाकल्या जाणार नाही. त्याचप्रमाणे यांना जाणवलं, ती गाय हंबरली मोहरली, त्या वारुळावर उभी राहिली आणि आपले कास तिनं मोकळे करून दिले. सहस्त्र दुग्धधारांचा अभिषेक त्या गायीने तिथे चालू केला. त्यानंतर सायंकाळ झाली, सर्व गायी सर्व गोधन राजाच्या राजवाड्यामध्ये आल्या आणि नेमके त्या दिवशी त्या गुराख्याला या गायीमधनं एक थेंब सुद्धा मिळाला नाही आणि राजाज्ञेचं पालन न झाल्यामुळे त्याला त्या दिवशी बोलणे खावे लागले. दुसऱ्या दिवशी मात्र हेच घडलं, पुन्हा हेच घडलं, हे सारखं घडायला लागलं. मग एक दिवस तो गुराखी चिडला आणि त्यानं गायीकडे विशेष लक्ष त्यानं ठेवलं आणि तेव्हा त्याच्या असं निदर्शनास आलं की ही गाय त्या वारुळावरती जाऊन तिच्या कासेतून सहस्त्रधारांनी त्या वारुळाला अभिषेक करते, त्यामुळे आपल्याला एक थेंबही दूध मिळत नाही. याला त्या गोष्टीचा राग आला आणि त्याला असं जाणवलं की यामुळे आपल्याला राजाचे बोलणे खावे लागतात आणि ज्या वारुळावरती दुग्धाभिषेक ही गाय करतीये त्या रोखीनं नंतर ह्या गुराख्यानं कुऱ्हाड घेऊन हा गुराखी तिथे चालत गेला आणि त्याने आणि त्याने त्यावरती त्याच्या हातातली जी होती ती कुऱ्हाड फेकून मारली. आणि काय चमत्कार झाला, त्या वारुळातून एक दिव्य पुरुष हा बाहेर निघाला आणि त्या गायीचं रक्षण करण्यासाठी देवाने त्या गायीला बाजूला केलं आणि ती कुऱ्हाडीचा घाव मात्र स्वतःच्या डोक्यावरती घेतला. एक रक्ताची चिळकांडी उडाली, रक्ताची चिळकांडी उडाली आणि गायीचं पूर्ण अंग रक्तानं माखून गेलं. हा सर्व प्रकार त्या गुराख्यानं तिथं बघितला आणि तो खाली कोसळला. रक्ताळलेली गाय जी होती ही सरळ राजाकडे धावत धावत गेली. अरे बापरे, गायीच्या अंगावर आणि रक्ताच्या धारा. सोल राजा व काही मंडळी सुद्धा धावत धावत आली की नेमकी काय घडलं. तेव्हा त्यानं असं बघितलं की एक दिव्य पुरुष ज्याच्या नेमकी कपाळावरती जखम झालेली आहे आणि त्याचप्रमाणे खाली रक्ताचं पूर्ण तळ जणू साचलेलं आहे. आता त्यांना नेमकी कळाना नेमकी काय झालेलं आहे, राजालाही काही कळाना. आणि नेमकी त्याच वेळेस त्या दिव्य पुरुषाने त्याचे डोळे उघडून पाहतो तो समोर राजा व ह्यानेच आपल्याला मारलेला आहे असं समजून देवांनी त्याला शाप दिला की तू पिशाच होऊन इथे फिरशील, तुला मोठं दुःख सोसावं लागेल. तो राजा सुद्धा बिचारा घाबरून गेला, अरे नेमकी प्रकार काय झाला हेच मला माहित नाही, देवा तुम्ही तर डायरेक्ट मला शाप दिला म्हणे.
मी ते बघण्यासाठी इथं आलो होतो म्हणे, माझी तर काही चूक नाहीये म्हणे, मी निरपराधी आहेस म्हणे, हे तो पटवून देत होता. तेव्हा देवाने त्याला सांगितलं की माझ्या कलियुगातील नव्या अवतारात मी जेव्हा आकाश राजाच्या कन्याशी विवाह करेल तेव्हा तो राजा मला एक सुंदर मुकुट भेट देईल, तो मी मस्तकी धारण करेल, मग माझे दर्शन होताच तू मात्र पिशाच योनीतून मुक्त होशील, असा उत्साह देवानी त्या राज राजाला दिला. झालं. आता त्या दिव्य पुरुषाच्या म्हणजे भगवान विष्णूच्या शापाने पिशाच रूप धारण करून हा चोल राजा त्या पर्वतावरती फिरतोय. इकडे तो दिव्य पुरुष म्हणजे नारायण हे नव्या अवतारी रूपात जखमेवर काही औषध लावायला मिळतं का म्हणून हे तिथून फिरत असताना त्यांना नेमकी वनामध्ये अन्य प्राण्यांसोबत वराह स्वामींचे दर्शन झाले. हे वराहस्वामी म्हणजे महाविष्णूंचाच पूर्व एक असलेला एक अवतार, रूपे मात्र भिन्न पण तत्व एकच. परस्परांची भेट झाली. नारायणांनी वराहस्वामींना आपल्या नवीन अवताराचे दर्शन घडवले, अवतार कार्य अवतार क्षेत्र त्यांना सांगितले. आणि मग त्याच वेळेस नव्या अवतारातील विष्णू भगवंतांनी वराहस्वामींकडे त्याच पर्वतावरती राहण्यासाठी जागा मागितली. त्यांना जागा मिळाली. त्या पुण्य पावन पवित्र अशा पर्वतावर भगवान विष्णू यांनी बकुळदेवी नामक एक धर्ममाताही मिळाली. मग आता नेमकी या बकुळ मातेची काय कथा आहे? ही बकुळदेवी कोण? तिच्या नव्या अवताराशी काय पूर्वसंबंध होता? आणि असं म्हणून शतानंद ऋषींनी त्यांना सांगितलं की राजन, उतावळा होऊ नकोस, मी तुला पुढच्या अध्यायामध्ये या बकुळेची कथा तुला सांगन की ही पूर्वजन्मी कोण होती. बोला लक्ष्मीनारायण भगवान की जय, तिरुपती बालाजी की जय, जय गोविंदा, जय बालाजी.